चला आता आपल्याला बुद्धी मुद्रा करायची आहे, ज्याला जलमुद्रा असंही म्हटलं जातं. करंगळी ही जलतत्व दर्शवते, त्यामुळे आता करंगळी अंगठ्याकडे नेऊन अंगठ्याला स्पर्श करायची आहे. हाताची तीन बोटं सरळ ठेवायची आहेत. दोन्ही हाताने मुद्रा करून दोन्ही हात मांडीवर ठेवा. बघा, आपण ज्ञान मुद्रेमध्ये तर्जनी वापरली, इथे करंगळी वापरत आहोत. ती ज्ञान मुद्रा, याला बुद्धी मुद्रा किंवा जलमुद्रा म्हणतात. पण आपण आज बुद्धी मुद्रा म्हणून हिचा अभ्यास करणार आहोत. दोन्हीत फरक काय वाटतोय ते आधी बघून घ्यायचं आहे तुमचं तुम्ही. आणि आजचा हा पहिला प्रश्न आहे, ज्ञान मुद्रेमध्ये आणि जलमुद्रेमध्ये ऊर्जा स्तरावर काय बदल जाणवला? म्हणजे अंगठ्यावर बदल लक्षात घ्या. तुम्ही आलटून पालटून करू शकता. कधी तर्जनी अंगठ्यावर ठेवून अंगठ्यावरचा एनर्जी फ्लो बघायचा आहे, तर थोड्या वेळाने करंगळी अंगठ्यावर ठेवून बघायचे, अंगठ्यावरच्या स्पंदनात काही बदल झालाय का, ऊर्जा स्तरावर काही बदल झालाय का. अंगठ्याच्या स्पंदनांवर, तळहातावर, सरळ केलेल्या तीन बोटांवर, नंतर डोक्यामध्ये, सर्व शरीराच्या ऊर्जा स्तरामध्ये अनुभवायचा आहे ऊर्जा बदलाला, मनातल्या विचारांना.
निरीक्षण करा बुद्धी मुद्रा आणि ज्ञान मुद्रेचे. विचारांमध्ये काही बदल होतोय का बघा. बघा, संस्कृतमध्ये बुद्धी म्हणजे ब्रेन पॉवर आणि नॉलेज, बुद्धी आणि ज्ञानाचा संगम करणारी मुद्रा.
बुद्धी आणि ज्ञानाचा संगम. बुद्धी आणि ज्ञान. जलतत्वाचे संतुलन साधते. जलतत्व वाढवणारी ही मुद्रा आहे. मानसिक स्पष्टता वाढवते. बुद्धीला तीक्ष्ण करते. निर्णय घेण्याची क्षमता वाढवते. संज्ञानात्मक कार्य वाढवण्यास मदत करते. या मुद्रेमुळे संवाद कौशल्य वाढते. इफेक्टिव्ह कम्युनिकेशन करण्यास प्रोत्साहन देते, ज्यामुळे आपल्या विचार आणि भावना स्पष्ट आणि प्रभावीपणे व्यक्त करण्यास मदत करते. करंगळी जलतत्वाचे प्रधा प्रतिनिधित्व करते. ती अंगठ्याला स्पर्श केल्याने अग्नितत्वाच्या प्रतिनिधित्व करणाऱ्याला स्पर्श करते. म्हणूनच बुद्धी मुद्रा शरीरातील सर्व द्रव प्रधा पदार्थांचे संतुलन राखण्यास मदत करते. त्यामुळे हायड्रेशन होते, विषमुक्ती होते. विषमुक्ती झाल्यामुळे शरीराचे आरोग्य सुधारते.
पुन्हा एकदा तर्जनी आणि करंगळी आलटून पालटून अंगठ्याला स्पर्श करा. विचार आणि ऊर्जा स्तरावरील बदल अनुभवा. तुम्हाला ज्ञान मुद्रा आवडली का बुद्धी मुद्रा आवडली, हा दुसरा प्रश्न आहे.